कोल्हापुरात खळबळ! मुंबई बॉम्बस्फोट हल्ल्यातील आरोपीचा कळंबा कारागृहात खून. कोल्हापूर जिल्ह्यातील कळंबा कारागृहात एका कैद्याचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दोन गटातील मारहाणीत एका कैद्याचा खून झाल्याचा प्रकार समोर आलाय. ड्रेनेजवर झाकण्यात येतो त्या झाकणाने पाच कैद्यांनी मारहाण करून कैद्याचा खून केल्याची घटना समोर आली आहे. मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोजकुमार भवरलाल गुप्ता याची हत्या झाल्याची माहिती समोर आली आहे. कळंबा कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोजकुमार भवरलाल गुप्ता हा एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील आरोपी असून आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास कारागृहातील हौदावर आंघोळ करण्यासाठी गेला असता त्याचा खून करण्यात आला आहे. न्यायालयीन बंदी असलेला आरोपी प्रतीक उर्फ पिल्या सुरेश पाटील, दीपक नेताजी खोत, संदीप शंकर चव्हाण, ऋतुराज विनायक इनामदार, सौरभ विकास सिद्धा या पाच जणांनी ड्रेनेजवरील लोखंडी झाकणाने मुन्नाला मारहाण केली. या हल्ल्यात मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान याचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान गेल्या काही महिन्यांमध्ये कळंबा कारागृहात कैद्यांकडे थोडे ऐंशीपेक्षा जास्त मोबाईल आढळल्याची माहिती आहे. या प्रकरणी कारागृहातील दोन अधिकाऱ्यांसह नऊ कर्मचाऱ्यांवर बडतर्फीची कारवाई देखील करण्यात आली होती, तर दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांची बदली देखील करण्यात आली आहे.